नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एवढ्या सकाळी सकाळी तयार होऊन मी आज कुठे चालली आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मी चालली आहे आगोटच्या बाजाराला. म्हणजे पावसाळ्याच्या चार महिन्यात आपल्याला घरी जे काही खायला लागतं तो जो बाजार असतो तर त्याला आगोठचा बाजार असं म्हणतात. तर आज बघूया आम्ही काय काय घेतोय आणि याच निमित्ताने तुम्हाला आमच्या गावचा बाजार कसा असतो ते सुद्धा दाखवते. चला.
मंडळी, आमच्या गावाला स्वतःची अशी बाजारपेठ नसल्याने आम्हाला जवळपास सोळा ते सतरा किलोमीटर अंतरावरच्या एका निमशहराच्या ठिकाणी बाजारहाट करण्यासाठी जावं लागतं. या निमशहरात कपडालत्ता, भांडीकुंडी, चपला, शालेय सामान अशी नाना तऱ्हेची स्थानिक व्यापाऱ्यांची दुकानं रोज उघडी असतात. पण म्हणावा तसा बाजार हा आठवड्यातून एकदाच भरतो आणि तोही रविवारचा. आणि त्यातूनही आसपासच्या बऱ्यापैकी गावांना हाच बाजार जवळ असल्याने रविवारी गर्दीही खूप असते.
हा?
मी अगदी लहान म्हणजे शाळेत असल्यापासूनच मम्मी मला या बाजारात घेऊन येते. हल्ली कधी कधी तर पप्पांच्या गाडीवर मागे बसूनही माझी सवारी या बाजारात जाते. आज मी, मम्मी आणि सोबत बाय आत्ते आम्ही सकाळी लवकरच आल्यानं बाजारात गर्दी तशी कमीच होती. आणि याचा एक फायदा होतो तो म्हणजे सगळं अगदी व्यवस्थित निरखून पारखून घेता येतं, ताजी भाजी मिळते आणि सोबतच पिशव्या घेऊन बाजारात फिरायलासुद्धा बरं पडतं.
हा मम्मीचा भाजीवाला तो बघ, तो
या बाजारात येण्याचं मुख्य कारण म्हणजे इथे सगळं एकाच ठिकाणी मिळतं. अगदी डाळी कडधान्यांपासून कपड्यालत्यांपर्यंत ते भाजीपाल्यापासून ओल्या सुक्या मच्छीपर्यंत अगदी सगळं. ही कपड्यांची रंगीबेरंगी दुकानं मला नेहमीच आकर्षून घेतात. आपण ज्या रस्त्याने बाजारात चाललोय तो रस्ता स्टँडपासून चालू होतो आणि जर तुम्ही अपोजिट दिशेने गेलात तर त्या दिशेला सगळ्यात आधी मच्छी, चिकन, मटण यांची दुकानं लागतात.
पावसाळा जवळ आल्यानं लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करायला येतात. पावसाळ्याच्या चार महिन्यात हा बाजार भरत नाही, त्यामुळे पावसाळ्यात लागणाऱ्या गोष्टींची खरेदी मे किंवा जूनच्या सुरुवातीच्या काळात भरणाऱ्या या बाजारातून केली जाते, ज्याला आमच्याकडे कोकणात आगोठचा बाजार असंही म्हणतात. आपण एखाद्या बाजारात जेव्हा सकाळी सकाळी जातो ना, तर तेव्हा तिथल्या दुकानदारांची मांडामांड चालू असते, ती सुद्धा पाहायला मिळते. इथे काही दुकानं अजून थाटलेली सुद्धा नाही आहेत, तेव्हाच आम्ही बाजारात येऊन धडकलो होतो. मम्मी म्हणाली सगळ्यात आधी आपण खाली जाऊन मसाला आणि त्यानंतर सुकी मच्छी घेऊन येऊया, म्हणजे एक मार्गी स्टँडवर यायला बरं पडेल. आता इथे मम्मी आधी मसाला घेईल.
मम्मी जराशी मेथी पण घे.
बाजारात येणारे हे विक्रेते वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या शरीरयष्टीची ही माणसं सुरुवातीला अगदी अनोळखीच असतात, पण दर रविवारी नजरेस पडल्याने कधी आपल्या एका हास्याने ओळखीची होऊन जातात कळतच नाही. आता हा मसालेवाला तरी बघा ना, ती आणि त्याची बायको दर रविवारी या बाजारात मसाल्याचं दुकान थाटतात. हा मसालेवाला रंगाने सावळा आहे म्हणून इतर माणसं त्याला काळ्या म्हणतात, पण माझी मम्मी हक्कानं त्याला दादू म्हणते आणि मी दादू मामा.
ही कमी पडेल वाटतंय, दिसतंय धने त्याच्यावर दोन्ही तुझेच आहेत ना.
हे एवढे सगळे मसाल्याचे पदार्थ बघून शाळेच्या वर्गात लावलेला तो तक्ता आठवला, ज्यावर प्लॅस्टिकच्या छोट्या छोट्या पाउचेसमध्ये मसाल्याचे थोडे थोडे पदार्थ भरून ते पाऊच एका पुठ्ठ्याला चिटकवलेले असायचे आणि त्या पुठ्ठ्यावर ठळक अक्षरात मसाल्याचे पदार्थ असं लिहिलेलं असायचं. आज शाळेची तीच आठवण ताजी झाली. तुमच्या शाळेच्या बाबतीतल्या अशा काही आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
ती आली असती तर बरं असतं. ही चांगली का ती चांगली, तुला कुठली हवी ती? हे देठ नको आहेत.
मसाला घेऊन झाल्यानंतर आमची सवारी मच्छी मार्केटकडे निघाली. मी स्वतः मच्छी खात नाही, त्यामुळे या प्रदेशाशी माझा क्वचितच संपर्क येतो, पण मम्मीला मदत म्हणून, तुम्हाला दाखवायचं म्हणून आणि एक बेसिक नॉलेज तरी आपल्याला असायला हवं म्हणून मी या बाजारात येते. इथे वेगळ्या वेगळ्या तऱ्हेची मच्छी बघायला मिळते आणि त्यातल्या काहीच मच्छींची नावं मला माहिती आहेत, त्यामुळे मी मम्मीला दरवेळेस ह्या मच्छीला काय म्हणतात गं असं विचारत असते आणि तीसुद्धा बिचारी प्रत्येक वेळेला मला तेच ते सांगते.
सहाशे रुपये किलो आज मार्केटात दर तरी पण कमी लावून देतो.
हा गवा तो कोई नहीं तो गवा है.
काय काय घेते?
एक हजार पन्नास.
सुकट घ्यायला आले.
तुम्हारा ही भाव लगाए सेठ लोग. कोलिंग चार सौ है, तीन सौ से लगाए. हाँ, सहाशे कोलमाची आणि पाचशे हे काढची, अकराशे झाली, एक हजार बोललो जरा. हा, मग चार सौ ही लगाया. व्यवस्थित शूटिंग करा. हा, व्यवस्थित व्हिडिओ व्हिडिओ बना.
कोलिंग कसं आहे?
कॉलिंग तीनशे वीस. हा, तीनशे.
किती झाले माझे?
नऊशे पन्नास झाले. नऊशे काढ किती देऊ?
किती म्हटलं? चारशे ना?
चारशे पन्नास आहे, चारशेला देतो.
का नाही
किती? एक किलो किती देऊ? ते पण आजच्या दिवस, पुढच्या आठवड्यापासून बघायला पण नाही भेटेल. काय मालच बंद झाला ना. होय, माल येणार पण एवढा काय खास नाही, कमावतेच नाही.
आगोटसाठी म्हणून सुकी मच्छी तर घेतली, पण आता त्या रविवारी लागणाऱ्या ओल्या मच्छीचं काय म्हणून मम्मीच्या पाठोपाठ एका हातात एक पिशवी, दुसऱ्या हातात फोन घेऊन मी सुद्धा ओल्या मच्छी मार्केटमध्ये घुसले. मघाशी तुम्हाला मसालेवाला मामा दाखवला ना, तशीच ही मम्मीची नेहमीची ठरलेली मच्छीवाली. या सगळ्यांची जागा अगदी फिक्स असल्याने मम्मीला बरोबर माहिती असतं कोण कुठे असेल. या मच्छीवालीच्या दुकानासमोर कितीही गर्दी का असेनात, कितीही माणसं वेटिंगला का असेनात, भले तिचं तोंड दिसलं नाही तरी चालेल, पण मम्मी तिच्याकडेच मच्छी घ्यायला जाणार. आणि समजा एखाद्या रविवारी मम्मी बाजारात गेली नाही, मच्छीवालीकडे गेली नाही, तरी ती मच्छीवाली विचारते लगेच, काय गो येत नाहीस हल्ली, काय दुसरीकडे जातस बितस की काय? आणि ते ऐकून मला नेहमीच हसायला येतं. त्या बिचारीला ऐकायला थोडं कमी येतं म्हणून जरा मोठ्यानंच विचारते.
ए, कोकेरी आणला नाही? कोकेरी आणला ना?
ऑक्टोपस पण येतात माहितीये काय?
शी मी नाही खात.
अरे होय.
बघ तिथं आहेत.
ए, कोकेरी आणलेस?
मी नाही खात. बांगड्याचा वाटा कसा?
कोकेरी कोकेरी
कुठे गेली? विचार देतील का दीडशेला दोन?
असे पैसे जातात.
जमलं कसं सांगायचं तुला?
मांगरे चांगले आहेत.
चांगला आहे ना?
इथे बघ, घेतले बघ.
बांगडे कसे? कसे बोलले हो बांगडे?
ए, शंभरचे ना? शंभरचे असतील, शंभरला वाटा.
दीडशे.
सरबटलेली आहे ती, ऐकली आहे की नाही?
या बाजारात दांडोसा, सुरमई, टोळ, पापलेट असे समुद्राचे आणि खाडीचे मासे मिळतात ना, तसेच नदीचे, गोड्या पाण्याचेही मासे मिळतात, जे इथले स्थानिक घोरपी घेऊन येतात. त्यामुळे इथल्या लोकांना थोडे पैसे मिळतात आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटतो.
या बाजारात अनेक कलाकारही येतात. म्हणजे अगदी चित्रकार किंवा संगीतकार नव्हे, तर मातीची भांडी बनवणारा कुंभार, बांबूच्या वस्तू विणणारे विणकार, आपल्या खेड्यांना जिवंत ठेवणारे हे सुद्धा कलाकारच आहेत ना.
पुऱ्या बाजारात तुम्ही बघा. या वांगे वाटतं दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
अद्रक
पुढे चल. आलं नको आहे मला, लिंबू घ्यायला. लिंबू असावा जरा.
ही बघ गवार, ही बघ.
पहिल्या आम्ही पाच पाच किलो कांदा न्यायची.
तेव्हा स्वस्त होते.
मी लहान असताना आमच्या गावात कोणातला आईस्क्रीम घेऊन एक रिठा आईस्क्रीमवाला यायचा. हे अमूल वाडीलाल तर आत्ता आलेत, पण तेव्हा तर या गाडीवरचा गारेगारच मिळायचा. त्यामुळे ही गाडी पाहिली ना की माझी पावलं आपोआप तिकडे वळतात, जी थंडगार आईस्क्रीम खाता खाता मला माझ्या बालपणात डोकवायला भाग पाडतात. या अशा वस्तू पाहिल्या की वाटतं ना, ते दिवस बालपणातच राहिले, तिथेच विरले, आता फक्त आठवणी उरल्यात.
हे कोणी कुठं तुझीच आहे, तुझीच टाकले
आणि इकडे शेरड कशी राहते बघा आता, शेरडन बोकड.
किलो दहा रुपये कमी केला.
मंडळी, ह्या ज्या क्लिप्स तुम्ही आधी पाहिल्यात त्या दोन आठवड्यापूर्वीच्या आहेत आणि त्याच दिवशी बाजारातून आल्यानंतर संध्याकाळी अगदी ह्याच जागी बसून मी या व्हिडिओचा शेवटसुद्धा रेकॉर्ड केला होता. पण आता एडिटिंग करायला घेतल्यावर कळतंय की त्या क्लिप्स काय माहीत कशा माझ्याच हातून डिलीट झाल्या. मंडळी, कसं असतं ना, आपण चांगलं काम करतोय त्यामुळे त्या चांगल्या कामाचे रिझल्टसुद्धा आपल्याला चांगलेच मिळायला हवेत, त्याचं आउटपुटसुद्धा आपल्याला चांगलंच मिळायला हवं असं आपल्याला वाटत असतं. आणि याच नादात आपण बऱ्याचशा चुका करतो आणि त्या चुका काय आहेत, नेमकं कुठे काय चुकतं हे आपल्याला कळत नाही. आणि त्यामुळे त्यावेळेला आपल्याला अशाच कुणाची तरी गरज असते जो आपली चूक आपल्याला व्यवस्थित, आपल्याला न दुखावता समजावून सांगू शकेल. मंडळी, तुम्हाला आठवतंय तोरूच्या आणि विठ्ठलच्या साखरपुड्याचा एक व्हिडिओ मी आधी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वर आय बटनमध्ये कुठेतरी देते. तर त्या व्हिडिओच्या एका क्लिपमध्ये मी असं म्हटलं होतं, की साखरपुड्याच्या दिवशी त्या ठिकाणी एवढी माणसं होती की मला रेकॉर्ड करताना थोडंसं ऑकवर्ड होत होतं आणि माझ्या त्याच बोलण्याला कमेंट म्हणून किंवा एक आपुलकीचा सल्ला म्हणून एका दादांनी अशी कमेंट केली होती की विशाखा, जर तुला सोशल मीडियावर स्वतःची ओळख तयार करायची असेल तर तुला असं ऑकवर्ड होऊन किंवा मी हे कसं करू असं म्हणून नाही जमणार आहे, तुला पुढे येऊन तुझं काम करत राहावं लागणार आहे. आणि तोच त्यांचा तोच सल्ला मी आज पॉझिटिव्ह वेने घेतला. बाजाराचा व्हिडिओ करायचं असं बरेच दिवस माझ्या डोक्यात होतं आणि काही वेळाला मी तसा प्रयत्नसुद्धा केला होता. एकदा तर असं झालेलं की मी मच्छीवालीच्या समोर जे मच्छीचे कॅरेट ट्रे ठेवलं होतं तर त्याचा फोटो काढायला गेले आणि त्या मच्छीवालीने मला हाकलवून लावलं. त्यामुळे नंतर ते धाडस करण्याची माझ्यात हिंमतच नाही झाली. पण आज त्या दिवशी जाताना ठरवून गेले होते की काही झालं तरी व्हिडिओ करून घेऊन यायचं आहे, जे जमेल जसं जमेल तसं रेकॉर्डिंग करून तुमच्यासमोर सादर करायचं आहे. आणि माझा आजचा हा प्रयत्न म्हणजे बाजाराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हो.
याच व्हिडिओतून मला त्या दादांचे सुद्धा आभार मानायचे आहेत की ज्यांच्या बोलण्यामुळे मला थोडी हिंमत मिळाली आणि मी असा एखादा व्हिडिओ करू शकले. तर दादा, तुमच्या साठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते, मनापासून आभार मानते की तुम्ही माझ्या डोक्यात जरा उजेड पाडलात आणि मला सांगितलं की काय चुकतंय, कुठे चुकतंय, काय सुधारण्याची गरज आहे. मंडळी, खरं सांगू, जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं मला नव्हतं माहिती कुणाचा कसा रिस्पॉन्स येईल, कोण काय विचार करतील माझ्याबद्दल आणि कुणी सबस्क्राईब तरी करेल का हेही नव्हतं माहिती. पण आज जेव्हा आपण तीनशे प्लस सबस्क्रायबर्स आहोत तर तेव्हा कळतंय की नाही, आपण जर चांगलं काम करत असू तर आपल्याला समोरून प्रतिसादसुद्धा चांगलाच मिळतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या या प्रतिसादासाठी मनापासून कृतज्ञता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे आघोटची तयारी सुरू झाली आहे का हे सुद्धा नक्की कळवा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, नुसती स्वतःची नाही, घरच्यांची, आजूबाजूच्यांची, मित्रमैत्रिणींची, नातेवाईकांची, सगळ्यांची काळजी घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Keep watching me Vishakha and subscribe to our channel. Bye.